म्हातारी आई शकुंतलाबाई तिच्या रूममध्ये वेळ जावा म्हणून चष्मा घालून तांदूळ निवडत बसल्या होत्या. तेवढ्यातच त्यांच्या मुलाने आवाज दिला, आई, आम्ही तिघे फिरायला जात आहोत, तू दरवाजा बंद करून घे. असे म्हणून त्यांचा मुलगा रवीश आणि रेश्मा, नात माही असे तिघेजण मॉलमध्ये फिरायला जात असतात. ते तिघे बाहेर जेवण करून येणार होते. एवढ्यात रवी आईला म्हणाला, आई, तू चालतेस का आमच्याबरोबर? आई काय बोलणार? तेवढ्यातच रेश्मा म्हणाली, अहो, आपण मॉलमध्ये फिरायला जात आहोत. मॉलमध्ये तिथे खूप फिरायला लागतं. आईचे गुडघे दुखतात. आईला चालवणार आहे का? एवढं तिला त्रास होईल आणि आपल्याला जेवायलासुद्धा उशीर होईल आणि आईंना उशिरा जेवल्यामुळे पचणार नाही, त्यांना उगाच पित्त होईल आणि पित्तामुळे त्यांना पूर्ण त्रास होईल. कशाला तुम्ही आईला त्रास देता मॉलमध्ये घेऊन जाण्याचा? आणि वय झाले आता त्यांचं. आई, तुमच्यासाठी सकाळचे जेवण फ्रीजमध्ये ठेवलं आहे, गरम करून घ्या आणि जेवण करून झोपून जा, कारण आम्हाला यायला उशीर होणार आहे. आमची वाट पाहत बसू नका. आम्ही घराची दुसरी चावी घेतली आहे. आम्ही आल्यावर तुम्हाला उठायची गरज नाही. खरं तर रेश्माला आईला न्यायचंच नव्हतं, म्हणून काळजीचं कारण दाखवून रेश्माने आईला घरी थांबवलं. तेव्हापासून ती दोघेच बोलत होती. आईला काय वाटतं, आईची इच्छा मॉलमध्ये यायची आहे की नाही हे कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही. मुलगा रवीने सुद्धा त्याच्या बायकोच्या बोलण्याला दुजोरा दिला. म्हणाली, रेश्माला बरोबर बोलत आहे, रेश्मा जे बोलते ते बरोबर आहे, तू घरीच थांब, आई तुला उगाच त्रास होईल. असं बोलून तो शांत झाला. तिला काहीच विचारलं नाही आणि तिघेजणं मॉलमध्ये फिरायला निघून गेले. इकडे शकुंतलाबाईंना खूप वाईट वाटत होतं. त्यांनासुद्धा फिरायला जायचं मन होत होतं, पण त्यांचं मत ऐकण्या अगोदर त्यांच्या मुलाने आणि सुनेने स्वतःचा निर्णय सांगून टाकला होता. शकुंतलाबाई आपल्या मुलांची यायची वाट पाहत होत्या. रात्रीचे 12 वाजले तरी घरी हे तिघे आले नाही. तोपर्यंत आईला झोप कशी येईल? त्यांच्यात हे म्हातारपण झोप गायबच झालेली असते. अचानक दरवाजा वाजला. ते तिघे आले आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोपून गेले. त्यांनी एकदाही आईच्या खोलीत जाऊन डोकावलं नाही की आई जेवली आहे की नाही, झोपली आहे का, आपली वाट पाहत बसली आहे का. शकुंतलाबाईंचं त्या घरात मन अजिबात लागत नव्हतं, पण काय करणार, पतीच्या मृत्यूनंतर एकट्याने राहणं खूप अवघड झालं होतं. म्हणून गावाकडचे वाड्यासारखं मोठं घर सोडून त्या मुलाच्या आश्रयाला शहरात राहायला आल्या होत्या. तसं म्हणायला तर त्यांना 2 मुले होती. दोघे एका शहरात वेगवेगळ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहत होती. दोघे मुले म्हणजेच रवी आणि शशी आपापल्या संसारात गुंतले होते. त्यांना आपल्या आईकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. लहानपणी आई आई म्हणून आईचा पदर धरून मागे मागे फिरणारे, तिला एक मिनिटसुद्धा सोडून न राहणारी मुलं, त्याच मुलांजवळ तिची विचार करायला सुद्धा त्यांना वेळ नव्हता. मोठा मुलगा रवी ऑफिसच्या कामात बिझी असतो. सुनबाई रेश्मा दिवसभर किटी पार्टी आणि मैत्रिणींबरोबर फिरण्यात व्यस्त असते आणि नातमाही तिची तर शाळा अभ्यासात व्यस्त असते.
शकुंतलाबाईंजवळ येऊन बसायला कोणालाच वेळ नसतो. एकदा दिवाळीच्या सणाला शकुंतलाबाईंनी आपल्या सुनेला साडी नेसायला सांगितली. त्या रेश्माला म्हणाल्या की सुनबाई, अगं आज दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन, आणि आजसुद्धा तू ड्रेस घातलाय. आजच्या दिवशी तरी घरातल्या लक्ष्मीने छान काठपदराची साडी नेसून साज शृंगार करून दागिने घातले पाहिजे. हे काय तू रोजच्याप्रमाणे तयार झालीस? शकुंतलाबाई एवढेच बोलल्या, पण रवीने त्यांना खूप ऐकवलं. तो आईला म्हणाला, आई काय झालं जर तिने ड्रेस घातला तर? आता जुनी रूढी परंपरा कोणीच पाळत नाही आणि रेश्मा ड्रेसमध्ये कम्फर्टेबल फील करते. साडी घालून तिच्याकडून काहीच काम होणार नाही. आजकाल साडी कोण घालतं गं? आणि आई, तू एवढ्या बारीक सारीक गोष्टींवर सतत लक्ष देत जाऊ नकोस. तिला तिच्या मर्जीप्रमाणे राहू दे, जगू दे. शकुंतलाबाई शांत झाल्या. पुढे त्या काहीच बोलू शकल्या नाहीत. त्या फक्त मनातल्या मनात बोलू शकल्या की साडीच नेसायला सांगितली होती ना, रोज कुठे नेसायची होती? घरातली लक्ष्मी सजून धजून सणासुदीला चांगली वाटते. असो, यांना कोण समजून सांगणार? कशाला मीच गाढव चूक केली काय माहीत. शकुंतलाबाई शांत होत्या. त्या सोफ्यावर जाऊन बसल्या, पण मनात विचार मात्र चालू होता. मुलं मोठी झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर आपल्या बायकोच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींकडे किती लक्ष ठेवतात, पण त्यांना आपली दुःखी आई दिसतच नाही. आपली आई सुखी आहे की दुःखी आहे याचा त्यांना काहीच फरक पडत नाही. शकुंतलाबाईंनी याच कारणामुळे स्वतःला भजन कीर्तनमध्ये गुंतवून ठेवलं होतं. त्या आपला जास्तीचा वेळ मंदिरातच घालवत होत्या. अशा प्रकारे त्या आपला दिवस घालवत होत्या. त्यांना जेवण बनवण्याची खूप आवड होती, परंतु सुनबाई रेश्मा यांना किचनमध्ये पाय देखील ठेवू देत नव्हती. कधीकधी त्यांच्या जेवणाची स्तुती करणारा रवीसुद्धा आपल्या आईला किचनमध्ये जाऊ देत नव्हता. आई, तू खूप तेल मसाले वापरतेस, तुझ्या हाताला आता पहिल्यासारखी चव राहिली नाही. कामवाली येऊन जेवण करून जाईल, तू कशाला किचनमध्ये लक्ष देते? जाऊ दे, जाऊ नकोस त्या किचनमध्ये, असं म्हणून तो आईला जेवण बनवण्यापासून थांबवत होता. आपल्या मुलाकडून सुनेसमोर आपली असा झालेला अपमान हा शकुंतलाबाईंना सहन होत नव्हता. तरी त्या शांतपणे सगळं काही ऐकून घेत होत्या. जेव्हा रवी आपल्या आईची किंमत करत नव्हता तर सून रेश्मा आणि नात माही काय करणार होत्या? त्या सगळं सहन करून गुपचूप आपल्या रूममध्ये येऊन बसल्या. त्यांचं घरात असणं किंवा नसणं सारखंच होतं. त्या जसजसा वेळ काढत होत्या त्यांच्या आत्मसन्मानाला मोठी ठेस लागत होती. त्यांची जखम कोणालाच दिसत नव्हती. संध्याकाळी शकुंतलाबाई जेवण करून आपल्या रूममध्ये झोपल्या होत्या, तर रेश्माने त्यांना उठून सांगितलं होतं की तुमची बॅग भरून घ्या, उद्या सकाळी शशीभाऊजी तुम्हाला न्यायला येणार आहेत. शकुंतलाबाई मनातल्या मनातच म्हणाल्या, अरे देवा, मी कसं काय विसरले? या घरात येऊन मला 6 महिने पूर्ण झाले. आता पुढचे 6 महिने शशीच्या घरात घालवायचे. शकुंतलाबाई उठल्या आणि आपली बॅग भरू लागल्या. वडिलांच्या मृत्यूनंतर रवी आणि शशी आईला 6-6 महिने सांभाळण्याचा निर्णय घेतला होता.
शकुंतलाबाई रवीजवळ 6 महिने तर शशीजवळ 6 महिने अशा राहत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शशी येऊन आईला घेऊन गेला. दोघे भाऊ एका शहरात राहत होते, पण दोघांमध्ये खूप छोटे मोठे वादविवाद होते. शकुंतलाबाईंना याचं खूप वाईट वाटत होतं की दोन्ही मुलांचे जराही पटत नव्हतं. आईला घेऊन जाणं किंवा आणून सोडणं फक्त या निमित्तानेच दोन्ही भावांची 6 महिन्यातून आमनासामना व्हायचा, त्यांची भेट व्हायची. शशीच्या घरातले वातावरण देखील काही ठीक नव्हते. तिथे सुद्धा शकुंतलाबाईंना एकटेच राहावे लागत असायचं, कारण शशी आणि त्याची दोन्ही मुलं दिवसभर व्हिडिओ गेम, शाळा, बाहेर खेळणं यातच असायची आणि शशीची बायको सुषमा देखील दिवसभर ऑफिसमध्ये असायची. तिथे सुद्धा त्यांना एकटेपणा जाणवायचा. दोन दोन नातवंड असून काहीच फायदा नव्हता. ते त्यांच्या विश्वात रमायचे. आजी म्हणून शकुंतलाबाईसोबत बोलतसुद्धा नव्हते. हे खरंच आजकालच्या मुलांची एक वेगळीच दुनिया असते. वडीलधाऱ्या माणसांना मान देणं तर विसरूनच गेलेले आहेत. खरं सांगायचं म्हणजे ते आपल्या आईवडिलांकडून हे सर्व शिकतात. आजकालची मुलं आपल्या आईवडिलांनाच मान देत नाहीत तर आजी आजोबांना ही तर लांबचीच गोष्ट राहिली. एकदा सुट्टीच्या दिवशी लांबचे नातेवाईक आले होते, तेव्हा त्यांच्यासमोर शशीची बायको सुषमा शिवलेश गाऊन घालून समोर आली. तेव्हा शकुंतलाबाईंना ते पाहून खूप विचित्र वाटलं. त्यांनी शशीला याबाबतीत समजून सांगितलं होतं की अरे शशी, सुषमाने घरात पाहिजे तसे कपडे घालू दे, पण वडीलधाऱ्या पाहुण्यांसमोर असे कपडे चांगले वाटत नाही ना रे. हे ऐकून सुषमाने घरात तमाशाच केला. शशीसुद्धा नाराज झाला आणि म्हणाला, आई आजकाल असे कपडे आता सगळेच घालतात. आता तुमच्या म्हाताऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा, तर आम्ही तरुण पिढी त्याला काय करणार? तू नको घरात लक्ष देऊस. आई शकुंतलाबाई शांत बसल्या आणि मनात म्हणाल्या, हा सुद्धा आपल्या बायकोच्या बाजूनेच बोलला. त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या बायकोसमोर आईला रागवत होती. दोघांचे सारखेच हाल होते. दोघेही बायकोच्या मुठीत होते. बायकोच्या आत्मसन्मानाला ठेस पोचू नये म्हणून ते आपल्या आईला तडातडा बोलून मोकळे व्हायचे. शकुंतलाबाईंना त्यांच्या पतीची खूप आठवण यायची. गावाकडच्या त्या घराची आठवण यायची, ज्या घरी त्यांनी पूर्ण आयुष्य घातलं होतं, जिथून त्यांनी आपल्या संसाराला सुरुवात केली होती, ज्या घराच्या अंगणात हे दोघे भाऊ एकत्र खेळून मोठे झाले होते, ज्या घरात सगळे सण आनंदाने साजरे केले होते, त्या घराची आणि आपल्या जोडीदाराची त्यांना खूप आठवण यायची. शशीसुद्धा शकुंतलाबाईंना विचारत नव्हता, आई कशी आहेस, तुला कशाची कमी नाही ना, तुला काही लागलं तर सांग मला, असे विचारायचे तर लांबच, पण मला कधी शशी शकुंतलाबाईंना आई म्हणून आवाज देखील द्यायचा नाही.
शकुंतलाबाईंना शशीच्या घरातसुद्धा एकटे एकटे वाटायचं. त्यांना फक्त 6 महिनेच त्या घरात राहायचं होतं. या 2 घरांमध्ये आणि 2 मुलांमध्ये शकुंतलाबाईंचा खूप चुराडा होत होता. 2 वर्ष झालं होतं हा नियम चालला होता. 6 महिने याच्याकडे, 6 महिने त्याच्याकडे. 6 महिने पूर्ण झाले की शकुंतलाबाई ज्या मुलाकडे राहायच्या तो मुलगा दुसऱ्या मुलाला फोन करून सांगत असे की आईला घेऊन जा. माणूस कोणीही असो, त्याला आपला आत्मसन्मान खूप प्रिय असतो. तिथे आदर सन्मान नाही जिथे जावं वाटत नाही आणि राहूशी तर वाटतच नाही. परंतु शकुंतलाबाईंचा हा नाईलाज होता. त्या मनातल्या मनात कुढत होत्या, त्रास करून घेत होत्या. कधीकधी त्यांच्या मनात विचार यायचा की गावाकडे जावं, आपल्या घरी राहावं. तिकडले ते वातावरण, ते वटवृक्षाची सावली, एकमेकांची काळजी घेणारे शेजारी पाजारी, एकमेकांच्या घरी जाणं येणं खूप बरं वाटायचं. त्यामुळे तेथे मन लागायचं. इथे शहरातल्या फ्लॅटमध्ये येऊन तर मी जेलमध्ये बंद झाल्यासारखं झालंय. आपल्या मनाप्रमाणे मी काहीच करू शकत नाही. मुलांच्या आणि सुनांच्या हाती मी जणू काही कठपुतली झाली आहे. रोज आत्मसन्मान दम तोडत आहे. तुमच्याद्वारे केली जाणारी अपेक्षा आता सहन होत नाही. शकुंतलाबाईने खूप विचार करून एक निर्णय घेतला. शशीला सांगून रवीला इथे बोलवून घेतले. रवी आला आणि आईला म्हणाला, आताच का बोलावले? अजून तर 6 महिने व्हायला 2 दिवस बाकी आहेत. अजून 2 दिवस तरी तुला शशीकडे राहावं लागेल. हे ऐकून शकुंतलाबाईचे मन भरून आलं. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. कसं तरी त्यांनी स्वतःला सावरलं आणि आपल्या पोरांना म्हणाल्या, बाळांनो, आजकाल मी सर्वांच्या डोळ्यात खटकत आहे. तुम्ही दोघांनी मला 6-6 महिने वाटून घेतलं आहे. एक म्हातारी आई तुम्हाला सहन होत नाही. मी तुम्हाला जन्म दिला, तुमचं पालनपोषण केलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला शिक्षण दिलं, तुम्हाला चांगल्या नोकरीला लावलं, चांगला माणूस तुम्हाला बनवलं. मी तुमच्यावर इतकं प्रेम केलं, त्याच आईचा अपमान तुम्ही करताय आपल्या बायकोसमोर आणि स्वतःच्या मुलांसमोर. मला नाही तसं टाकून बोलतात, डोळे वटारून मला शांत बसायला सांगतात. बायकोच्या आत्मसन्मानाची तुम्हाला रक्षा करता येते, खूप चांगली गोष्ट आहे. पण आपल्या आईलासुद्धा आत्मसन्मान असतो रे बाळांनो, हे विसरलात का? तिलाही डोळ्यासमोर थोडे प्रेमाने बोलत जा. अरे मी तुमच्याकडे पैसे नाही मागत रे, तुमच्याकडे फक्त माझ्याशी प्रेमाने 2 शब्द बोलावे हीच माझी इच्छा आहे. मी पण माणूस आहे रे, मला पण मानसन्मान आहे, तो तुम्ही द्यावा असे मला वाटते. तुम्ही कुणासमोरही माझा अपमान करता, मला मान नाही का? मला वाईट वाटत नसेल का? तुमच्या बायकांना मी जर एखादा शब्द बोलले तर तुम्हाला लगेच राग येतो, लगेच तिची बाजू घेऊन बोलता. जर तुमची बायको मला काही बोलली तर मला म्हणता, आई तुझी चूक आहे, तू शांत बसत जा. चूक माझी नसली तरी मलाच ऐकून घ्यावं लागतं. आता प्रत्येक ठिकाणी होणारा माझा अपमान, अपेक्षा, एकटेपणा मला आता सहन होत नाही. म्हणून मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. माझ्या इथे राहण्यामुळे तुमच्या दोन्ही कुटुंबांना त्रास होतो. तुम्हाला काय वाटतं की कधी 6 महिने पूर्ण होतात आणि म्हातारी इथून तिथे निघून जाते.
तुमच्या बायकांना त्यांच्या मनाप्रमाणे राहता येत नाही. मी घरात लक्ष देते, पण आता इथून पुढे असं होणार नाही आहे. तुम्हा दोघा भावांना आणि तुमच्या बायकांना असं वाटतं की म्हातारी इथे राहूच नाही. पण तुम्हीच सांगा, आता मी कुठे जाऊन राहू? आता बस झालं. मी आता एक निर्णय घेतला आहे. माझा नाईलाज आहे. गावाकडचे घर तुम्ही विकण्याचा निर्णय घेतला होता. आता मी ते विकून देणार नाही, कारण मी गावाकडे चालले आहे. ते घर खालीच पडलेलं आहे. मी माझं राहिलेलं आयुष्य त्याच घरात तुमच्या बाबांच्या आठवणीत व्यतीत करणार आहे. तेथील शेजाऱ्या पाजाऱ्यांचं माझं रक्ताचं नातं नसलं तरी रक्ताच्या नात्यापेक्षाही खूप अतूट नातं आहे. ते तुमच्यापेक्षाही पण माझी जास्त काळजी घेतील. सुखदुःखात पळत येतात. ते माझ्या शेजारी दिवसातून 2-3 वेळा तरी हालचाल विचारतात. आणि तुम्ही सांगा, 6 महिन्यातून तुम्ही मला एकदा तरी विचारलं का, आई तुझी तब्येत कशी आहे, तू जेवण केलंस का? अरे मी पहिल्या मुलाच्या घरून 6 महिने राहून दुसऱ्या मुलाच्या घरी जाते तेव्हा पहिल्या मुलाला 6 महिने माझी आठवणसुद्धा येत नाही. अरे आम्ही लहानशा कौलारू घरात तुम्हाला वाढवलं, लहानाचं मोठं केलं आणि एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये तुम्हाला एका म्हातारीचा त्रास होतोय. पण आता मी तुम्हाला त्रास देणार नाही, म्हणूनच मी हा योग्य निर्णय घेतलाय. मोठा मुलगा रवी म्हणाला, अगं आई, ते घर आपल्याला विकायचं आहे ना, याचा व्यवहार पण झाला आहे. यावर शकुंतलाबाई म्हणाल्या, नाही, आता माझा निर्णय बदलला आहे. आता मी ते घर मी मरेपर्यंत विकणार नाही. मी आतापर्यंत तुमच्या दोघांचा विचार करत होते ना की गावाकडचं घर विकून आलेले पैसे दोघांत अर्धे अर्धे वाटून देईन, पण तो निर्णय माझा चुकीचा होता. आता माझे चांगले डोळे उघडले आहेत. 6-6 महिने तुम्ही दोघांनी कसे सांभाळले ते मी पाहिले. असं सांभाळले की काही माझ्यावर तुम्ही उपकार करतायत. शकुंतलाबाईंनी त्यांचा प्लॅन वर पाणी फेरले. मोठा मुलगा रवी रागात म्हणाला, गावाला एकटी पडून राहशील, दुखलं खुपलं तर कोण पाहणार तिथे तुला? पाहायला सुद्धा येणार नाही कोणी. शकुंतलाबाई म्हणाल्या, तर इथे कोण विचारतं मला? एकटीच तर पडून असते मी दिवसभर. अरे आई फक्त मानसन्मान मागते, दुसरं काहीच नाही रे लागत तिला. मी गावातल्या सुधाकररावांच्या मुलाला म्हणजेच रमेशला बोलावलं आहे. तो मला उद्या गावाकडे घेऊन जाणार आहे. तिथे माझ्या जीवाला जीव देणारे शेजारी पाजारी आहे, नातेवाईक आहे. कसे करून माझं म्हातारपण निघून जाईल. तुमच्या वडिलांच्या पेन्शनमध्ये माझा घर खर्च निघून जाईल. अर्धी भाकरी कमी खाईल, पण तिथे मी आत्मसन्मानाने तरी जगू शकेल. कोणी माझा अपमान तरी नाही करणार. तिथे आज मी तुम्हाला माझ्या प्रत्येक जबाबदारीतून मुक्त करते आणि माझ्या संपत्तीतून देखील बेदखल करते. हे ऐकून रवी आणि शशी आश्चर्यचकित झाले. त्यांना मोठा धक्का बसला. त्यांना वाटलंच नव्हतं आई असे काही करीन. थोड्या वेळाने सुधाकररावांचा मुलगा रमेश आला आणि शकुंतलाबाईंना त्यांच्यासोबत आत्मसन्मानाने गावाकडे घेऊन गेला. त्या गावाकडे राहून त्या आत्मसन्मानाने जगू लागल्या. तर मित्रमैत्रिणींनो, आत्मसन्मानाने जगण्याचा प्रत्येकाला हक्क आहे. म्हातारपणात आईवडिलांना फक्त आपल्या मुलांचे प्रेम आणि आपुलकी हवी असते. जर आपल्या आईसाठी मुले इतकं पण करू शकत नाही तर अशी संतान काय कामाची? तुम्हीच सांगा बरं. अशी मुलं नसलेली बरी, त्यापेक्षा मुलं नाही झाली तरी चालेल. तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.